माणमध्ये विजेच्या धक्क्यानं तिघांचा मृत्यू झालाय. पथदिवे लावताना shock लागल्यानं तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर एक जण जखमी झालाय. या जखमीवरती खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. हिंजवडी जवळच्या माण इथली ही घटना आहे. गोविंद वाकडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. गोविंद, नेमका कधी घडलाय हा प्रकार?
अत्यंत धक्कादायक आणि तेवढीच दुर्दैवी घटना आहे. संध्याकाळी 7च्या सुमारास या घटनेमध्ये या मृत्यूमध्ये जे पडले तिघ जण तरुण होते, कामगार होते.
हम्म हम्म हम्म
MIDC जी आहे, मान MIDC, Hinjawadi MIDC, त्यांचं हे काम होतं ज्यांनी कंत्राटदाराला दिलं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडे हलगर्जीपणा दिसतोय. हे जे तिन्ही कामगार आहेत जे पथदिवे लावत होते त्यांच्याकडे कुठलीही सुरक्षेची साधने नव्हती.
हम्म
ज्या शिडीवर चढून हे पथदिवे लावत होते ती शिडी लोखंडी होती आणि ती विजेच्या तारांच्या संपर्कात आली, त्यामध्ये वीज उतरली आणि जोरदार झटका बसला.
हम्म हम्म
चौघ जण जखमी झाले होते, त्यापैकी तिघांचा मृत्यू झाला. तिघेही चिंचवडचे रहिवासी आहेत.
हम्म हम्म
20, 19 आणि 31 वर्षाचे हे तरुण नाहक बळी गेलेला आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जावा अशी तिथल्या ग्रामस्थांची, जिथे ही घटना घडली गणेश नगरमध्ये, तिथल्या ग्रामस्थांची मागणी आहे. हिंजवडी पोलिसांनी या संदर्भात सध्या पंचनामा केला आणि पुढील तपास करतात.
हम्म हम्म
मात्र नक्कीच दुर्दैवी घटना आहे रेश्मा, आणि खरं तर MIDCची चूक आहे का, कंत्राटदाराची चूक आहे का, हे बघणं महत्वाचं आहे.
हो,
दुर्दैवी घटना.
निश्चित. गोविंद, धन्यवाद, तुम्ही ही सगळी माहिती आमच्यापर्यंत.